आता मुंबईला तर काय मी कधीतरीच येते, पण तरी मला यावर्षी आल्यामुळे मला आता कळलेलं आहे की मुंबईचा गणेश उत्सव कसा असतो, काय असतो आणि मला खूप छान वाटलं इथे पण येऊन, कारण की तिथे जसं असतं तसंच इथे पण आहे, पण इथे जरा जास्त आहे, कारण एकोपा आहे. म्हणजे इथे जे माणसांचा एकोपा आहे तो खूप आहे आणि त्याचा खूप आनंद झालेला आहे.
नमस्कार, मी अतुल जैन, Aapla Atul Aapli Batmiमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत महाकाली दर्शन सोसायटी अंधेरी पूर्व गुंदवलीमध्ये, बिल्डिंग क्रमांक चार आणि आठशे अकरा फ्लॅटमध्ये आहोत. अ, काल तुम्हाला मी एक बातमी दाखवली होती की ज्या पद्धतीने इको फ्रेंडली गणेशोत्सव कसा साजरा करायचा, तर या घरातून तुम्ही बघू शकता की एक कागदाच्या अ, लगद्यापासून नाही तर कागदामध्ये सुक्या कागदाने बनवलेली ही मूर्ती जी आहे ही सात फुटाची मूर्ती घरात आहे. आपण आश्चर्यचकित व्हाल की अशा पद्धतीने कशी ही मूर्ती घरात आणली असेल किंवा बनवली असेल, पण या पद्धतीने सुद्धा आपण एक समाजकार्य लोकांसाठी करू शकतो की जेणेकरून इको फ्रेंडली आपण राहिलो तर आपण समाजामध्ये कुठल्याही पद्धतीचा घातक पदार्थ न वापरता कुठल्याही अ, पद्धतीने कुठलाही त्रास होऊ नये लोकांना याची आपण काळजी घेतली पाहिजे. त्याच पद्धतीने आपण उत्सव सुद्धा साजरे केले पाहिजे. याच पद्धतीने पर्यावरणपूरक उत्सव आज साजरा करत आहोत. आपल्यासोबत सुनैना ब्लॉग्सच्या माझ्या अ, खास अ, मित्रांच्या परिवारातल्या एक सुनैना पिसे मॅडम आहेत, त्यांचं मी स्वागत करतो. त्याचबरोबर ब्लॉग्सवर असतात, त्यांचं मी अभिनंदन करतो की खरं आपल्याला लोकांपर्यंत आपण काहीतरी पोहोचत असतो आणि मी तुमची आज बाईट घेतोय, मला अभिमान वाटतोय.
नमस्कार. धन्यवाद. <laughs>
अ, सुनैनाजी, काय सांगाल, ज्या पद्धतीने गणेशोत्सव जेव्हा साजरा होतो तेव्हा तुम्ही अ, आज दर्शनाला मुंबईला आलेला आहात, अ, कुठून आलेला आहात आणि तुमच्या परिवारामध्ये आज सामील झालेला आहात आणि हा लाडका गणेशोत्सव साजरा होतोय आज, अ, संकष्टी चतुर्थीला हा GANPATI बाप्पा विसर्जन होणार आहे, काय सांगाल याविषयी?
Thank you. हो.
दर्शन घ्यायला तुम्ही आलेला आहात,
ऍक्च्युली हा आज मी आली आहे म्हणजे माझ्या भावाच्या घरी आलेली आहे आणि मला खूप माझ्या भाच्याचं कौतुक आहे की माझ्या भाच्याने हात स्वतःच्या हाताने इतका मस्त इको फ्रेंडली GANPATI बनवलेला आहे आणि त्याला खूप मेहनत लागली, जवळजवळ तीन महिने, तब्बल तीन महिने तो राबत होता आणि इतका सुंदर GANPATI त्याने तयार केलेला आहे आणि तोच बघण्यासाठी आणि त्याच्या विसर्जनासाठी मी इतक्या कौतुकाने इथे आली आहे. मला खूप खूप छान वाटतं आणि मी पुण्याहून आली आहे.
पुण्याहून आला, मला ते म्हणतोय पुण्याहून तुम्ही आलेला आहात. अ, तुम्ही अ, शिक्षिका आहात मला वाटतं, बरोबर आहे?
<laughs> हो, मी शिक्षिका आहे.
अ, ज्या पद्धतीने आपण तुम्ही शिक्षिका आहात, तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे, कारण आपण समाजाला काहीतरी बोध देत असतो आणि त्याच पद्धतीने आपल्या घरात जेव्हा तुम्ही येता, अ, अशा पद्धतीने जयेशने ही मेहनत केलेली आहे, अ, तुम्ही त्यांना आशीर्वाद तर द्याल त्याबद्दल शंकाच नाही, पण त्यामध्ये तुम्हाला आज असं मनात काहीतरी वेगळं वाटत असेल, काय नेमका एखादा विषय असेल जो तुम्हाला सांगावा असं वाटत असेल?
हो. राईट. शंकाच नाही. <laughs> आज मला असं सांगावंसं वाटतं की आमचे जे शिक्षण आहेत ते सफळ झालेले आहेत, संपूर्ण झालेले आहेत, की आमच्या मुलं आमचे जे गुण आहेत ते आमच्या मुलांमध्ये उतरलेले आहेत आणि मुलांनी बोध घेतलेला आहे. मुलं मुलंही बाहेर जाऊन शिकवतात आहेत सर्वांना आणि मेन तर त्यांनी इतके कष्ट घेतलेत की आज माझ्याकडे खरं सांगू का कौतुकाला शब्दच नाहीये.
इतके त्यांनी कष्ट घेतले. आणि खूप अभिमान आहे की आपला भाचा आज या पदावर आहे की आज त्याचे इतके इंटरव्ह्यू होतात आहेत, इतका फेमस होतोय. खूप खूप मनापासून मला आनंद होतोय.
सुनैनाजी, तुम्ही एक ब्लॉगर्स आहात, तुम्हाला आपण माहिती आहे की आपण जेव्हा ब्लॉगर्स असतो आपल्याला वाटतं की आपण समाजापर्यंत काहीतरी पोहोचवावं. ज्या पद्धतीने सध्याची जी परिस्थिती आहे, आपण नेहमी बघत असतो की इको फ्रेंडली आपण व्हावं, पण त्या पद्धतीने समाजाला होण्यासाठी तुम्हाला काय वाटतं की कशा पद्धतीने आपण यापुढे उत्सव साजरे केले पाहिजे?
उत्सव साजरे केले पाहिजे, पण ते कसे सांस्कृतिक केले पाहिजे. कारण की कसं आहे, तिथे कुठे कुणाचा अपमान पण झाला नाही पाहिजे आणि सगळं काही व्यवस्थित आणि चालीरीती जे काही आपल्या पूर्वजांनी घालून दिलेले आहेत त्यानुसार झाल्या पाहिजे. एवढीच माझी अपेक्षा आहे, अजून काही नाही. <laughs>
आज तुम्ही उत्साहाने आनंदाने आज गणेशोत्सवासाठी मुंबईला आलेला आहात. मुंबईचा गणेशोत्सव आणि पुण्याचा गणेशोत्सव हा दोन्ही एक गोष्टीने नावाजलेला आहे.
हो.
मुंबईचा आणि पुण्याचा गणेशोत्सव काय सांगाल? माझ्या चॅनलच्या माध्यमातून मला आवडेल की पुण्याचा गणेशोत्सव आणि मुंबईचा गणेशोत्सव साम्य आहे की वेगळं आहे, काय सांगाल?
अ, पुण्याचा गणेशोत्सव आणि मुंबईचा गणेशोत्सव मध्ये खूप अ, फरक आहे. कारण की पुण्याला डेकोरेशन बघायला येतात आणि मुंबईला मूर्त्या बघायला येतात. किती उंचावर मूर्त्या आहेत ते बघायला येतात. हे फर्स्ट पॉइंट आहे. आणि दुसरं जर म्हणाल तर खरं सांगू तर दोन्हीकडे साम्य म्हणजे हे बघा, भक्ती ही सगळीकडे आहे. पुण्यात पण भक्ती करतात आणि मुंबईलाही भक्ती करतात, त्यामुळे साम्य असं जास्त काही नाहीये. जे काही इथे होतं ते तिथे होतं, पण एवढंच आहे की मूर्त्यांमध्ये डिफरन्स आहे बस.
सुनैनाजी, मूर्त्यांमध्ये डिफरंट आहे हे तुम्ही सांगितलं, पण आजही अभिमान त्या गोष्टीचा वाटतो की पुण्यामध्ये काही गल्ली आहेत, मला आता ते प्रॉपर मला आठवत नाही, पण त्या ठिकाणी ज्या मूर्त्या शंभर वर्षापूर्वी होत्या त्याच मूर्त्यांची साईज आजही आहे, पण तो उत्साह आणि तो उत्सव हा वेगळा होतो मुंबईपेक्षा.
हो. हा हा आजही आहे.
याबद्दल तुमचं काय मत आहे आणि त्यावरनं मुंबईला तुम्ही काय सांगू इच्छिता?
हो. <chuckles> मुंबईला तर एवढं सांगू इच्छिते की जसं पुण्यात आम्ही ढोल पथक वगैरे हे सगळं घेऊनच गणेशोत्सव साजरा करत असतो. आम्ही कुठेही साऊंड वगैरे याचा वापर करत नाही. आणि मला खरंच मुंबईकरांना असं सांगावंसं वाटतं की तुम्ही पण तसंच करावं आणि आपली संस्कृती जपावी. आपली संस्कृती लक्षात घेऊनच आपण पुढे गेलं पाहिजे. आणि मला खूप खूप अभिमान आहे की अं, म्हणजे माझ्या म्हणजे पुणे हे माहेरघर आहे, विद्येचं माहेरघर आहे. तर त्यात मला असं वाटतं की नाही का प्रत्येक संस्कृती तिकडे जपली जाते आणि त्याप्रमाणेच सगळं केलं जातं. आता मुंबईला तर काय मी कधीतरीच येते, पण तरी मला यावर्षी आल्यामुळे मला आता कळलेलं आहे की मुंबईचा गणेश उत्सव कसा असतो, काय असतो. आणि मला खूप छान वाटलं इथे पण येऊन, कारण की तिथे जसं असतं तसंच इथे पण आहे, पण इथे जरा जास्त आहे, कारण एकोपा आहे. म्हणजे इथे जे माणसांचा एकोपा आहे तो खूप आहे आणि त्याचा खूप आनंद झालेला आहे.
सुनैनाजी, ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की आपण संस्कृती जपली पाहिजे, त्यामध्ये शंभर वर्षानंतरही मूर्तीची साईज पुण्याला तीच आहे, पण मुंबईमध्ये मंडळांचं कॉम्पिटिशन आहे, छत्तीस ते अडतीस फुटांपर्यंत मूर्त्या नेलेल्या आहेत या मुंबईच्या खेतवाडीमध्ये सुद्धा.
राईट. हो, राईट.
याबद्दल तुमचं काय मत आहे?
मला तरी वाटतं की जसं काही आपलं घरगुती GANPATI आहे, नाही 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 नाही, अजिबात नाही.
उंची वाढली पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
कारण की काय, घरगुती गणपतीची जी मूर्ती आहे ती ठरवून दिलेली आहे की दीड ते दोन फुटापर्यंतच पाहिजे आणि बाहेरचे मूर्त्या ज्या आहेत मंडळाचे, त्याची मूर्ती आता ते शेवटी मंडळावर डिपेंड आहे की बाबा तुम्ही कशी बसवता, छोटी बसवता का मोठी बसवता. मग आता पुण्याचं कसं आहे, पुण्याची एकच मूर्ती असते, इथे मूर्त्या विसर्जन केल्या जातात, तिथे मूर्त्या विसर्जन केल्या जात नाहीत.
हो, येस येस,
तिथे काय करतात की ज्या मूर्त्या आहेत त्याच प्रॉपर मूर्त्या ठेवतात आणि त्यांच्या पुढे छोटे गणेश आणून ठेवतात आणि त्याचे विसर्जन केलं जातं.
बरोबर
तसं इथे नाहीये, इथे प्रॉपर मूर्त्या विसर्जन होतात, त्यामुळे त्याची जी साईज आहे ती वाढत चालली आहे.
बरोबर.
आणि पुण्यामध्ये एकच मूर्तीची पूजा तुम्ही शंभर वर्ष करताय म्हणून ती साईज वाढत नाहीये.
हो. आणि सुनैनाजी, मला असं वाटतं की असंही ऐकलंय की मूर्ती समुद्रापर्यंत नेऊन त्याच्यावर पाणी शिंपडून परत आणलं जातं, अशा गोष्टी काही घडतात असं?
हो, पुण्याला कसं आहे म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं की पुण्यात आमच्याकडे समुद्र नाहीये, नद्या आहेत.
हा, ते आहे. हा हा.
<laughs> त्यामुळे आम्ही तिथपर्यंत घेऊन जातो आणि तिथे अ, मूर्तीला पाणी शिंपडतो आणि त्याची जी प्रति अ, मूर्ती असते छोटीशी, ती आम्ही विसर्जित करतो आणि ही मूर्ती मग आणून परत आपल्या स्थानावर स्थाप स्थानपना.
तुमच्यावर खूप मला बोलावंसं वाटतंय.
<laughs>
परत एकदा जातो पुण्याकडे की दगडूशेठ हलवाईचा GANPATI हा फार प्रसिद्ध आहे आणि मी सुद्धा आजपर्यंत तिथे पाहिला नाही, पण दगडूशेठ हलवाईची गणपतीची आजही खासियत आहे, काय सांगा?
हो. <laughs> हो. दगडूशेठ हलवाई जर तुम्ही सांगितलात तर तो मानाचा आणि नवसाचा GANPATI मानला जातो. मानाच्या पेक्षा नवसाचा GANPATI मानला जातो. मानाचे आमचे पाच GANPATI आहेत तिकडे.
हा, ते जरा नाव सांगा.
हा, <laughs> कसबा एक GANPATI आहे, एक आपला गुरु गुरुजी तालीम आहे आणि तीस तिसरा GANPATI आपला तुळशीबागेचा आहे, चौथा GANPATI आपला तांबडे जोगेश्वरी आणि पाचवा GANPATI अं, आपला हा आहे केशरीवाडा.
हा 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 येस येस गुरुजी, तुळशी बागेचा तांबडे जोगेश्वरी, केसरी. मला आवडलं, कारण का ही नावं आपल्याला माहिती असतात, पण तुम्ही बोलायला मला परत ते रिवाईज अशा पद्धतीनं
हा, काय होतं माहिती का, बऱ्याच जणांना ती नावं माहिती नसतात की पाच मानाचे GANPATI कोणते.
कुठले. हा,
आणि शिवाय दगडूशेठ असं म्हणतात मानाचा आहे, पण तो मानाचा आहे पण त्याला स्थान आम्ही सहावं दिलेलं आहे, कारण की पहिले हे पाच GANPATI निघतात आणि मग तो GANPATI निघतो.
बरोबर.
पण तो GANPATI नवसाचा म्हणून प्रसिद्ध आहे. तुम्ही त्या गणपतीला जे काही नवस कराल ते तुमचं पूर्ण होणारच.
आपण पहिला की अशा पद्धतीने अजून मला खूप बोलायचं होतं, पण आता किती बोलायचं, <laughs> त्यामुळे मी इथेच थांबतो.
<laughs>
आपला अजून आपल्या बातमीमध्ये सुनैनाजींचे आभार मानतो की आपण पुण्याबद्दल थोडंसं जाणून घ्यायचा प्रयत्न केला आणि तुमच्या सुनैना ब्लॉगसाठी पण मी तुम्हाला सांगतो की सुनैना ब्लॉगला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि त्यांना फॉलो करा. ते जर माझीच मैत्रीण आहे, का आम्ही सुद्धा ब्लॉगर आहोत, तर तुम्हाला शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
आपला आपल्या जय जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.